महिन्याला साठ रुपये मिळायचे किती साठ रुपये आता आम्ही महिन्याला दीड हजार रुपये देतोय हाही वर्ग खूप मोठा आहे त्याला काही हजार कोटी रुपये जातात दिव्यांग त्यांना दीडच्याऐवजी अडीच हजार रुपये केलेत त्याला काही हजार कोटी रुपये जातात त्याचबरोबर श्रावण बाळ योजना त्याला काही हजार कोटी रुपये जातात मी पण साहेब शेतकरी बांधवांनो मी पण शेतकरीच आहे ना माझी पण शेती आहे आजोबांच्या पासून आहे पण जो आजोबा माझे वडील मी आता माझी पुढची पिढी करेल चार चार पिढी आम्ही पण शेती करतोय तुम्ही पण अनेक जण शेती करताय त्याच्यामुळं हे जे काही आहे ठीक आहे त्यांचा तो अधिकार आहे त्याच्याबद्दल मी काही म्हणणार नाही शेवटी मागणं करणं त्यांचं काम आहे पण एकंदरीत हा सगळा डोलारा ज्यावेळेस आपण सांभाळतो त्यावेळेस काही गोष्टी ह्या थोड्याशा सबुरीने घ्यायच्या असतात त्या आम्ही नाही म्हटलेलं नाही मी पुन्हा तुम्हाला सांगतो परंतु हा सगळा एकंदरीत जबाबदारी ही महायुतीच्या सरकारने उचललेली आहे आणि एकंदरीत त्याच्यावर कमिटी पण नेमलेली आहे परवाच माझ्याकडे फाईल आलेली होती की बाबा कशा पद्धतीनं त्या कमिटीचा अहवाल आल्यानंतर काय त्याच्यातून कशा पद्धतीची ती कर्जमाफी द्यायचे अशा प्रकारची तज्ज्ञ लोकांची एक कमिटी पण नेमली गेलेली आहे ह्याची पण आठवण मी आज आपल्याला सगळ्यांना या, या निमित्तानं करून देतो आणि माझ्या उमरी तालुक्याला सुजालाम सुफालम करण्याच्या करता ऊर्ध्व पैंगा कॅनॉल मुदखेड पर्यंत थांबलेला असताना तो, तो उमरी आणि धर्माबाद पर्यंत नेण्यामध्ये कैलासवासी बापूसाहेब गोटेकर यांनी त्या काळामध्ये पाहिलेलं स्वप्न आता काही प्रमाणात साकारलेलं आहे पण शिरीष सांगितलं तसं अजून काही राहिलंय शिरीष भाऊ त्याच्यामध्ये मी जी ची मीटिंग लावी प्रतापराव तुम्ही आपण सगळे बसू आणि त्याच्यातून साधारण पुढे किती पैसे लागत आहेत काय लागत आहेत आणि त्याला कशा पद्धतीनं निधी द्यायचा तेही आपण त्या ठिकाणी ठरू आणि ही महत्वाची बाब आहे मी शब्दाचा पक्का आहे मी कुठंही त्याच्यामध्ये बदल होऊन देणार नाही ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवा आणि एकंदरीतच आपल्याला सगळ्यांना स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जो वारसा सांगितलेला आहे बेरजेचा राजकारणाचा तो वारसा पुढं पुढं नेत बेरजेचं राजकारण करायचं आणि त्याच निमित्तानं आज ह्या सगळ्या मान्यवरांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं आम्ही सगळेजण इथं आलो मी श्रीभाऊ बापूसाहेब देशमुख गोरटेकर कैलास भाऊ श्रीनिवास देशमुख गोरटेकर स परिसरातील अनेक आजी माजी नगरसेवक जिल्हा परिषदेचे सदस्य पंचायत समितीचे माजी सदस्य ग्रामपंचायतीचे आणि इतर मान्यवर यांनी हा प्रवेश केला आणि त्याच्यामुळे मी आपल्याला सगळ्यांना सा सांगतो की यांना कधी असं वाटणार नाही की आपण आगीतनं उठलून फुफुट्यात पडलोय आम्ही योग्य पद्धतीनं यांचा मान सन्मान ठेवू त्याच्यामध्ये कुठेही अंतर पडू देणार नाही त्याच कारण असं आहे त्याच्यामध्ये एवढंच आहे की पाठपुरावा करावा लागतो कामाचा पूर्ण राज्याचा त्या ठिकाणी व्याप असतो आणि त्याच्यामुळं माझे आमदार बाबासाहेब देशमुख गोरटेकर आणि माझे आमदार बापूसाहेब देशमुख गोरटेकर यांचं कुटुंब हे माझ्या नांदेड जिल्ह्यातील निष्ठावान एक प्रामाणिक कुटुंब आणि या कुटुंबांनी दिलेला शब्द हा अंतिम असतो आणि त्याच्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये विशेषतः उमरी धर्माबाद भोकर नायगाव त्याच्यातून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं तसं बघितलं तर स्वतः सचिन नाईक आणि काही किनवटचे पण मंडळी आज पक्षामध्ये आलेले आहेत त्यांचंही मी स्वागत करतो पण ह्या सर्व तालुक्यात त्यांना मानणारा हा मोठा वर्ग आहे विशेषतः उमरी धर्माबाद भोकर नायगाव आणि अशा कुटुंबातील आज हे सगळे मान्यवर तुमच्या सहित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत ह्याचा निश्चितपणे फायदा हा होणार आहे आणि एकंदरीतच उद्याच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्याच्यानंतर सहकारातल्या निवडणुका मार्केट कमिटीच्या पणनमधल्या निवडणुका ह्या पण महत्वाच्या असतात तिथं आपल्याला कार्यकर्त्याला संधी देता येते ह्यामध्ये मगाशी नवाबाई मी सांगितलं तसं सा शिवशाहू फुले आंबेडकर विचार सरणीचेच गोटेकर कुटुंबीय पण होतं आम्ही पण होतो यापूर्वी त्यांनी आम्ही एकत्र बरोबर काम केलेलं आहे आज दत्तात्रय रेड्डी माजी सभापती जिल्हा परिषद नांदेड तसंच सुभाषराव जखोजीराव देशमुख गोटेकर नाना आनंदराव विठ्ठलराव यल्लम गोड्डे माजी जिल्हा परिषद सदस्य बालाजी केवला जाधव माजी जिल्हा परिषद सदस्य उद्योजक आहेत बंजारा समाजाचे लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे गणेशराव भीमसेनराव गाडे माजी उपसभापती मार्केट कमिटी उमरीचे आणि आमचे सदाशिव पुपुलवाड यांच्यासह अनेकांनी त्यामध्ये प्रवेश केलेला आहे मी एवढंच सांगेन की यामध्ये जुन्या नव्यांचा अशा पद्धतीचा कुठला वाद होणार नाही सगळ्यांचा मान जुन्यांचाही आदर ठेवला जाईल नव्यांचाही सन्मान केला जाईल त्यामध्ये कुठेही अडचणी येतली जाणार नाही भविष्यात कुणावरही पश्चातापाची वेळ येणार नाही अशा प्रकारचा विश्वास जुन्या आणि नव्यांची सहकार्यांची चांगली मोठ बांधून आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत आणि स्थानिक स्वराज्य संस्थां आपल्याला पूर्ण ताततीने त्या बाबतीमध्ये लढवायच्या ही पण गोष्ट आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घ्यावी या अतिवृष्टीच्या काळामध्ये जे काही माझ्या बहिराजाचं नुकसान झालेलं आहे त्याच्यात केंद्राची पण मदत आम्ही मागतो उद्याच रात्री अमित शहा साहेब मुंबईला येत आहेत पंतप्रधान पण एकोणतीस तारखेला येत आहेत मध्ये त्यांना सांगितलं त्यांनी सांगितलं की पंचनामे करा आणि आमच्याकडे कर पाठवून द्या तिथून पण आपण काही मदत मिळवण्याचा प्रयत्न त्या बाबतीमध्ये करतोय अतिवृष्टीमध्ये झालेल्या भागातली परिस्थिती हे त्यांना मदत करत असताना तशा सवलती देखील राज्य शासनातर्फे देण्यात आलेल्या आहेत पीक कर्जाचं पुनर्गठन शेती कर्ज वसुलीला स्थगिती शाळा महाविद्यालयाच्या परीक्षा शुल्काला माफी रोजगार हमी योजना कामात शिथिलता शेती पंपांची वीज जोडणी खंडित न करणं खर तर आता वीज वी बिलच नाहीये त्याच्यावर तो प्रश्न नाही मित्रांनो मला तुम्हाला एक सांगायचं ज्याचा उल्लेख मग प्रतापराव चिखलीकरांच्या भाषणामध्ये बघितला अलीकडच्या काळात आता पूर्वीसारखी शेती करून चालणार नाही आपल्याला काही बदल करावे लागतील मी माझ्या भागामध्ये तीन चार वर्षापासून कृत्रिम बुद्धिमत्ता एआयचा वापर हा कृषी क्षेत्रामध्ये देखील करायला सुरुवात केलेली आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा पीक नियोजनाचा सल्ला आपण देतो ऍग्रीकल्चर कृषी विभागाला पण त्याच्यात लक्ष घालायला सांगितलंय विद्यापीठ कृषी विद्यापीठ आपली आहेत सरकारी त्यांनाही लक्ष घालायला सांगितलंय ह्याच्यात माझ्या बहिराज्याचा खर्च कसा कमी होईल पाणी कसं कमी लागेल खतामध्ये कशी बचत होईल उत्पादकता कशी वाढवता येईल दर्जेदार शेतमालाचं उत्पादन कसं कर वाढवता येईल शेतीमालाला हक्काची आणि शाश्वत अशा प्रकारची बाजारपेठ कशी मिळवून देता येईल यासाठी शासकीय निमशासकीय आणि खाजगी क्षेत्रामध्ये उपयुक्त असलेल्या प्रणालीचा शेतकऱ्यांच्या पर्यंत पोचवण्याचा प्रयत्न हा आम्ही करतोय आणि त्याच्यातनं आम्हाला यश आलेलं आहे त्यामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट हे महाराष्ट्रातल्या काही हजार शेतकऱ्यांना अठरा हजार दोनशे पन्नास रुपये ते भरतायत ऊसवाल्यांचे सहा हजार मला वाटतं सातशे पन्नास रुपये साखर कारखान्याने भरायचे असं पंचवीस हजार रुपये भरले तर त्यांच्या प्लॉटवर आपण ती प्रणाली लावू शकतो त्याच्याबद्दल मधल्या काळामध्ये एक आम्ही मिटिंग घेतलेली होती ठोंबरे आणि बरेच जण ह्या क्षेत्रातले मान्यवर त्या मिटिंगला पुण्यामध्ये जमलेले होते मित्रांनो आता आपल्याला पूर्वीसारखी शेतीवाडी करून चालणार नाही जस आपल्या लहानपणी आपल्याकडे संकरित गाय नव्हती त्याच्यावर आपली गाय